Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे आहेत? मस्त आहेत ना? मजेत असतील सर्वजण. तर खाली काहीतरी भांडणं चालू आहे बाया बहीणचे, काय माहीत नाही काय झालेलं आहे, पण काय उपयोग नाही हो. हे छोटे छोटे कारणं आहेत आणि भांडणं करतात ते छोट्या छोट्या कारणावरनं. कारण काय मला माहीत नाही कारण काय आहे, पण काहीच उपयोग नाही आपण भांडणं त्यांना हे ते छोट्या छोट्या गोष्टींवरनं तंडत असतो. तर चला एक दिवस माझ्यासाठी. तर मी आज साडी वेअर केलेली आहे बऱ्याच दिवसातून. मला कशी वाटते नक्की सांगा कमेंट्समध्ये. मी पूर्ण नाही दाखवते, पण केलेले आहे वेअर. मला आवडते <laughs> घालायला म्हणून मी घालत असते. असेच म्हणलं एक दोन व्हिडिओ काढावं त्यासाठी घातले होते. रेडीमेडच ब्लाऊज घेतलेला आहे, छान आहे, खूप छान आहे. तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. <laughs> ओके ओके, तुम्ही आता बघितलेलीच आहे साडी, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहे. बँगल्स वगैरे काय घातलेले नाही आहे ते. पण चला मी एक दिवस माझ्यासाठी हा व्हिडिओ का काढत आहे, कारण की स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जपणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी ते शिकलेले आहे आणि तुमच्याकडून पण शिकत आहे. आणि मला जसं पण राहायला आवडतं आहे ना तसं मी राहत आहे. कॅप घालू वाटते मला, मी कॅप घालते. सकाळचं मी मॉर्निंग वॉकला जाते तेव्हा मी शूज वगैरे घालते आणि कॅप पण घालते, कारण की मला आवडतं, छान आहे, काहीतरी नवीन करायचं. आपल्याला जे वाटेल ते आपण करू शकतो ना, असं थोडी आहे की करू शकत नाही म्हणून. असं काही विचित्र तर नाही आहे ना करत आहे, उड्या वगैरे तर नाही ना मारत, म्हणून कॅप आहे ती मला आवडती. <laughs> असंच काहीतरी नवीन करायचं. तर चला, तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काय नवीन शिकायला नसतं भेटत तर सॉरी, पण मी माझे जे व्हिडिओ आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मी हा व्हिडिओ का काढत आहे, कारण की थोडंसं कुठंतरी मनाला काही गोष्टी लागलं नाही म्हणायचं, कारण की लागून घ्यायचं म्हणल्यावर त्रासच होणार आहे आपल्याला, म्हणून लागलं तर काय म्हणता येणार नाही. पण मी तुम्हाला सांगते, एका शेतकऱ्याच्या मुलीवर म्हणजे नाही का तुम्ही बोट उचलता आणि कोण नसतं, आपल्या आजूबाजूचेच असतात, शेजारीच असतात, आणि ते कसं ना बोलू शकतात एका शेतकऱ्याच्या मुलीला. का शेतकऱ्याची मुलगी नाही का पुढं जाऊ शकत? जाऊ शकते ना, करू शकते काय पण. काय प्रत्येक निर्णय तिचा हा चुकीचा असतो का? तिने घेतलेला निर्णय चुकीचा. आणि जर सुशिक्षित घरातल्या, सगळे एज्युकेटेड घरातल्या मुलीने जर निर्णय घेतला तर तो एकदम बरोबर, आणि शेतकऱ्याच्या मुलीने घेतलेला निर्णय चुकीचा. पण त्याच्या पाठीमागचं पुढचं कारण तुम्ही बघा आणि मग तिला ब्लेम करा. त्याच्या अगोदरच ब्लेम करून उपयोग नाही आहे. तर एक शेतकऱ्याची मुलगी मी आहे आणि मी काहीही करू शकते. असं नाही आहे की मी शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणजे मी फक्त खुरपूच शकते. तर एका शेतकऱ्याची मुलगी कोणत्या ठिकाणी जाऊ शकते हे मला सिद्ध करायचं आहे आणि मी लवकरच ते सिद्ध करणार. मला जास्त काही बोलायचं नाही आहे, कारण की मी अजून त्या स्टेपपर्यंत पोहोचलेली नाही आहे आणि पोहोचन लवकरच, तेव्हा तर तुम्हाला सर्वांना दिसणारच आहे आणि जे लोक बोललेले आहेत ना त्यांना पण दिसणार आहे. तर हे खुरपायला लावणं किंवा हे खुरपायला जाईल, हिला असं करा, हिला तसं करा, तर ह्या गोष्टी एकदम नॉर्मल झालेल्या आहेत. तर मी ते पण गोष्टी केलेल्या आहेत. मी खुरपण्यापासून, एखाद्याच्या रानामध्ये मोलाने जाण्यापासून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पर ऊस लावण्यापासून, खुरपण्यापासून, एखाद्याच्या रानात जाऊन माळवं तोडण्यापासून सगळे असे जाऊन पैसे कमवलेले आहेत. 8-8, 15-15 दिवस जाऊन केलेलं आहे. काहींच्या रानात तर मी बांधील असतात ना, तर सर्वांना तर बांधील माहिती असतं. बांधील म्हणजे जोपर्यंत त्यांचं पीक आहे, फळबागा म्हणा किंवा नाही का आपल्या ह्याच्या बागा असतात, वांग्याचा फड म्हणा किंवा टोमॅटोचा फड म्हणा किंवा कारल्याचा, दोडक्याचा, तर आमच्या तिथं भरपूर सारे फळं आहेत आणि ते म्हणजे नाही का लावतात बाग आता. तर आम्ही त्यांच्या इथं, मी त्यांच्या इथं बांधिलकीचं पण राहून काम केलेलं आहे की बाबा जोपर्यंत आमचं संपत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या इथंच कायमस्वरूपी काम करा. आणि कंटिन्यू खुरपणं म्हणा, त्यांचे वांगे तोडणं म्हणा, भरणं म्हणा. आणि अजूनही ते मला चांगल्या प्रकारे ओळखतात आणि अजूनही पण तेवढंच त्यांच्या मनामध्ये रिस्पेक्ट आहे, कारण की हीच बाबा मुलगी आमच्या इथं काहीतरी करत होती आणि आता शिकली आहे, ती तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहते आणि काहीतरी करते. आणि जर तिला काही लोक मागं ओढण्याचा प्रयत्न करत असतील ना, तर हे चुकीचं आहे. म्हणून शेतकऱ्याच्या मुली पण काही कमी समजू नका, मुली पण नाही आणि मुलं पण नाही, कारण की आता सध्या त्यांच्यामुळंच जे पण आहे ते त्यांच्यामुळंच आहे. आपण जर धान्य वगैरे खात असेल, पीक वगैरे खात असेल तर ते त्यांच्यामुळंच खात आहे. मला एवढंच सांगायचं, मला जास्त काही बोलायचं नाही. आणि मी माझा स्वतःचा वेळ माझ्यासाठी भरपूर देते. अगोदर मला कधी समजलं नाही की आपला स्वतःचा पण सेल्फ रिस्पेक्ट जपला पाहिजे आणि स्वतःसाठी पण काहीतरी गोष्टी केल्या पाहिजेत. आणि मी खरंच मला स्वतःला भरपूर टाईम देते. मी माझं वर्कआउट रेग्युलर करते, कारण की तुमची बॉडी पण एवढी मॅटर करते आहे ना तुमच्या पुढं जे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे काय गोष्टी किंवा काय नाही करायच्या ते, त्याच्यासाठी तुमची बॉडी लँग्वेजसुद्धा खूप मॅटर करते आणि ते मेंटेन असणं खूप गरजेचं आहे. आणि हे कधी मला समजलेच नाही. माझ्या ऑलरेडीच म्हणजे असं काय मी आगडबगड कुठं वाढलेली नाही आहे, मी आहे हो ऑलरेडी मेंटेन आहेच, पण एकदम अजून फिटपणा पाहिजे, तर त्यासाठी मी माझं वर्कआउट वगैरे करत असते आणि करते. असं हेवी तर काय करत नाही, पण नॉर्मल जे आहे तो करते. आणि प्रत्येकाने हा नॉर्मल वर्कआउट केलाच पाहिजे, कारण की आपलं फक्त बॉडी हेल्थसाठी, तुमची बॉडी हेल्थ आज चांगली असेल तर सर्व गोष्टी चांगल्या होऊ शकतात. आणि मी खालच्या तुम्हाला ते भांडणाचं का सांगत होते, काय आहे तुझं माझं करून, शेवटी सगळं इथं सोडून जायचं आहे, मला पण तुम्हाला पण आणि सर्वांनाच, काहीच घेऊन जायचं नाही आहे. त्या दिवशी मी एक स्टोरी ऐकली, तुम्ही म्हणता तू दर वेळेस आम्हाला स्टोरीजच सांगते, तर खरंच म्हणजे आपल्याला अनुभव येतो तर मी का नाही तुमच्याबरोबर शेअर करणार ना? शेअर करू वाटतो मला म्हणून मी करते. तर ऐकली तर एक जण नाही का, मी आता त्यांचं नाव घेत नाही आहे कारण की आपल्याला काही गोष्टींची नावं घ्यायला अलाउड नसतं म्हणून सॉरी मी नाव नाही घेते. पण त्यांनी असं सांगितलं होतं की तेवढे मोठे कार्यकर्ते होते, पण त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा मी मरण पावन, जेव्हा मी हे जग सोडून जाईल तेव्हा माझे आपल्याला जेव्हा ह्याच्यावर बांधतात, तरडीवर बांधतात, तर आपले हात तिथं आपल्या छातीशी ठेवले जातात किंवा असे सरळ ठेवले जातात किंवा आपल्या पोटाशी लावले जातात आणि मग हात आपले झाकून ठेवले आणि बाकीचं मग ते काय आसन विधी ते केला जातो. तर त्यांनी सांगितलेलं की माझे हात ओपन ठेवा की लोकांना दिसले पाहिजेत, माझे हात ओपन ठेवा की मी ह्या जगातून काहीच घेऊन नाही चाललेलो, मी ह्या जगातून काहीच घेऊन नाही चाललेलो, मला ह्या लोकांना संदेश द्यायचा. म्हणजे त्यांनी मरणाच्या अगोदर ते हे केलं होतं, विचार केला होता की आपण स्वतः काहीच घेऊन नाही जात. आणि त्यांनी एवढे मोठे हे केलेले आहेत, मला त्यांचं नाव घ्यायला हे नाही आहे, परमिशन नाही म्हणून मी काही घेऊ शकत नाही. तर त्यांनी हात त्यांचे ओपन ठेवले आणि ते गेले. तर लोकांना एवढा संदेश द्यायचा होता की आपण जगातून काहीच घेऊन जात नाही, आपले फक्त विचार हेच आपण मागं ठेवून जातो आणि आपले काय विचारच, कारण की चांगले विचार असतील ते बाबा निघतील किंवा दोन व्यक्ती अजून आपल्यापासून प्रेरित होतील आणि त्यांच्यापर्यंत काहीतरी नवीन पोहोचण्याचा प्रयत्न करेल, एवढंच आहे. आणि मला एवढं समजलेलं आहे म्हणून मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. असं नाही आहे की मी तुम्हाला शिकवते, कारण की मी अजून मधल्याच टप्प्यावर आहे, मी त्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलीच नाही आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर काही एवढं एक्सप्लेन करू शकत नाही आहे. आणि मला जे पण थोडीशी सर्दी झाली समजून घ्या प्लीज, क्लायमेट चेंज होतो आहे ना म्हणून त्यामुळे सगळे व्हायरल इन्फेक्शन होत आहे. तर माझ्या एक दिवस माझ्यासाठी हा मी व्हिडिओ आज काढत आहे. एक दिवस माझ्यासाठी मी दिलेला आहे स्वतःला, स्वतःचा मस्त मेकअप वगैरे, व्हिडिओ वगैरे, आणि एक स्वतःपर्यंत आवरलं ना तुम्ही तर खूप छान तुम्हाला एक पॉझिटिव्ह थिंकिंग येते स्वतःमध्येच, व मी अशी दिसते, व मी तशी दिसते, मी अजून ह्याच्यापेक्षा बेटर कशी दिसेल, मी ह्याच्यासाठी अजून कसा प्रयत्न करू, मी ह्याच्यासाठी अजून काय हे करू, ते खूप मॅटर करतं. आणि आपण जर अगोदरच कसं पण राहिलं तर मग अजून आपल्याला लो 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 म्हणा किंवा खाली खाली म्हणा जात राहतो आपण, हे असंच आहे, हे तसंच आहे, पण अजून आपण बाहेर मला असं नाही, अजून मला ह्याच्यापेक्षा बेटर राहायचं आहे, हा आपण प्रयत्न करतो. म्हणून राहणं पण एकदम मॅटर करतं. तर एवढंच मला सांगायचं होतं. एका शेतकऱ्याच्या मुलीला कधीच कमजोर समजू नका. मी सर्व गोष्टी केलेल्या आहेत आणि अजून पण माझ्यात करण्याची हिंमत आहे. जर मी आजसुद्धा रानामध्ये गेले तर आजसुद्धा मी खुरपू शकते. आणि जेव्हा मी आत्ता मी सध्या आहे, तुम्हाला सांगा मी मी कुठं राहते, माझं रूमचं मला हे पण करायचं आहे, रूम काय म्हणतात त्याला, होम टूर पण करायचं आहे. मी कुठं राहते ते पण मला सांगायचं आहे तुम्हाला, मी काय करते ते पण सांगा. सर्व गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. आणि जेव्हा मी कॉलेज माझं संपलं, जेव्हा मी माझा सगळा बोरे बिस्तारा घेऊन मम्मीकडे गेले, तर तेव्हाही सुद्धा मी 15 दिवस काम केलं कंटिन्यू रानामध्ये आणि स्वतःचे पैसे कमवले. 300 रुपये रोज आहे, असं नाही. आणि आपल्याला आपण वाटण तेव्हा म्हणजे 10:30-11 वाजता आपण रानामध्ये जायचं आणि 5-5:30 वाजता आपली सुट्टी होणार. एक तास दुपारी जेवायची सुट्टी आणि 300 रुपये रोज. पाणी प्यायला थांबा, पाणी प्यायला बसा, एवढं फ्रीडम आहे शेतकऱ्याचं काम करताना. म्हणून काहीच प्रॉब्लेम नाही, मी करू शकते. म्हणून मला कमजोर आणि मला चॅलेंज तर देऊच नका, कारण काय चॅलेंज एक्सेप्टेड, कोणतंही चॅलेंज मी एक्सेप्ट करू शकते आणि मला असं वाटतं की मी ते करू शकते. एवढा कॉन्फिडन्स आहे आणि तेवढा कॉन्फिडन्स असलाच पाहिजे प्रत्येकामध्ये की मी ती गोष्ट करू शकते आणि मला ती गोष्ट करायचीच आहे म्हणून. तर मी तेवढ्या कॉन्फिडन्सनेच जगत आहे आणि तेवढ्या कॉन्फिडन्सनेच जगणार, एवढा माझ्यात तर मला आत्मविश्वास आहे. तेवढंच सांगायचं आहे. म्हणून हे तर हो नॉर्मल आहे खुरपणं, कारण काय मला माझ्यासाठी नवीन नाही, मी ते केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ येतीलच माझे ते शॉर्ट, तुम्हाला असं वाटेल की तो खोटं बोलते का काय. तर मी माझं कॉलेज संपल्यावर शेतामध्ये काम केलं आहे का नाही ते तुम्ही नक्की बघा. आणि प्रीती कोणत्याही गोष्टी करू शकते, कारण की प्रीतीच नाही, कोणतीही मुलगी करू शकते, कोणतंही पर्सन करू शकतो ती गोष्ट. जर स्वतःला चॅलेंज दिलं ना तुम्ही, तर तुम्ही दुसऱ्याशी कधीच पैज लावू नका. मी त्याच्या पुढं जाईल 10 पावलं, की मी त्याच्या पुढं जाईल, मला त्याला हरवायचं आहे, हे कधीच करू नका. स्वतःला चॅलेंज द्या, स्वतःला हरवा. मला तुला हरवायचं आहे, मला माझ्या मनाला पुढं जायचं आहे, असं तुम्ही ठरवा, तरच तुम्ही हे जाणार आहे. नाही तर दुसऱ्याला मला हरवायचं आहे, दुसऱ्याला मला खड्डा खंदायचा आहे आणि मी त्याला खड्ड्यात पाडणार आणि मी त्याच्या पुढं जाणार, हे चुकीचं आहे. कारण का तुम्हीच त्या खड्ड्यात कधी जाऊन पडणार नाही, आपल्याला समजणार नाही आहे. म्हणून मी स्वतःला चॅलेंज दिलेलं आहे आणि स्वतःचं चॅलेंज ते एक्सेप्ट केलेलं आहे आणि ते पूर्णच करणार. एवढी जिद्द आहे, एवढी मेहनत आहे आणि ते करत राहणार. म्हणून दुसऱ्यांनी चॅलेंज दिले आणि मी ते एक्सेप्ट केले आणि मी त्याच्यासाठी मी का माझं आयुष्य हे करू, नाही करू शकत. त्याच्यासाठी मी माझं आयुष्य थांबवू पण शकत नाही की मला त्याचं स्वप्न पूर्ण करायचं, त्याने मला चॅलेंज दिलेले. माझं चॅलेंज माझं स्वप्न, मी माझं चॅलेंज पूर्ण करणार. म्हणून सर्व गोष्टी ॲक्सेप्ट आहेत मला आणि करत राहील. आणि तुमचे खूप सपोर्ट आहे, खूप सपोर्ट आहे. छान छान कमेंट्स करताय आणि तुमच्याच एका सपोर्टमुळं मी एक एक पाऊल पुढे जात आहे आणि नवीन मला रोज नवीन काहीतरी शिकायला भेटत आहे, रोज नवीन काहीतरी शिकायला भेटत आहे फक्त तुमच्यामुळं. आणि ही जिद्द पण फक्त तुमच्यामुळं चाललेली आहे माझ्यामध्ये. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत स्वागत होईल आणि काहीतरी नवीन घेऊन येईन मी, मला काहीतरी नवीन नक्की घेऊन येईन, मी प्रयत्न करेन. आणि जरी पण नाही झालं तरी माझे काही रुटीन आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.